हॅलो बच्चो, आपण इथे क्लास एटचा जो Science चा लेसन आहे आरोग्य व रोग हा लेसन इथे बघत आहोत. याचा पार्ट वन आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. जर तुम्ही तो बघितला नसेल तर त्याची लिंक मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही जरूर बघा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या लेसनचा दुसरा पार्ट इथे बघणार आहोत. तर शाळेमध्ये स्वच्छ हात हा उपक्रम का राबवला जातो? इथे काय प्रश्न आहे की शाळेमध्ये स्वच्छ हात धुणे हा उपक्रम का राबवला जातो, पावसाळ्यात पाणी उकळून का प्यावे आणि वैयक्तिक स्वच्छता कशी पाळता येते, या प्रश्नांची उत्तरे आपण या पुढच्या टॉपिकमध्ये इथे बघणार आहोत. तर सद्यस्थितीमध्ये एक महत्त्वाचा असा जो आजार आहे जो पावसाळ्यामध्ये सर्वत्र पसरला जातो तो आहे डेंग्यू. ठीक आहे, आता डेंग्यू हा आजार का होतो, कसा होतो? तर साठलेल्या पाण्यात डास अंडी घालतात आणि त्याच्या वाढीस पोषक वातावरण निर्माण होऊन त्यांची संख्याही वाढते. डासांच्या विविध प्रजाती वेगवेगळे रोग पसरवतात. म्हणजे डासांचे ज्या वेगवेगळ्या जाती आहेत ते वेगवेगळे रोग रोग पसरवतात. त्यापैकी एडिस इजिप्ती एडिस इजिप्ती नावाचा जो डास आहे या प्रकारच्या डासांमार्फत डेंग्यू हा संसर्गजन्य रोग पसरतो. डेंग्यू हा जो आजार आहे, रोग जो आहे तो कोणत्या डासामुळे पसरतो? तर त्या डासाचं नाव आहे एडिस इजिप्ती. हा आजार प्लेवी व्हायरस या प्रकारातील डेन वन फोर या विषाणूमुळे होतो. कोणता बघा, आज हा आजार प्लेवी व्हायरस या प्रकारातील वन आणि फोर मायनस वन आणि मायनस फोर या विषाणूमुळे होतो. आता डेंग्यू आजाराची लक्षणे कोणकोणती आहेत? तर डेंग्यूमध्ये तीव्र ताप येतो, तीव्र डोकेदुखी असते आणि उलट्या होते. पहिलं जे महत्त्वाचं लक्षण आहे ते काय आहे? तीव्र ताप येणे, तीव्र डोकेदुखी आणि उलट्या होणे. दुसरं आहे सर्वात महत्त्वाचे म्हणजे डोळ्यांच्या खोबणीत दुखणे. डोळ्यांच्या दोन्ही कडेला खोबणीमध्ये प्रचंड अशी वेदना होते. आणि तिसरं आहे रक्तातील रक्तबिंबिका म्हणजे प्लेटलेट्स यांचे प्रमाण कमी होणे. आता त्यामुळे शरीरांतर्गत रक्तस्राव हा होतो. त्यानंतर दुसरा जो आजार आहे तो आहे स्वाईन फ्लू. स्वाईन फ्लू हा संसर्गजन्य आजार आहे. याची संसर्ग होण्याची कारणे कोणती आहेत? तर स्वाईन फ्लूचा संसर्ग डुक्कर या प्राण्याद्वारे तसेच माणसाद्वारे देखील होतो. स्वाईन फ्लूच्या विषाणूंचा प्रसार रोग्याच्या नाकातील व घशातील स्राव थुंकीतून होतो. स्वाईन फ्लूचा प्रसार कसा होतो? ते विषाणू जे असतात स्वाईन फ्लूचे ते रोगाच्या नाकातून बाहेर पसरतात. तसे घशातील स्राव म्हणजे थुंकीतून, घशात खोकल्यातून हे जे स्वाईन फ्लूचे जंतू आहे ते इतरत्र पसरतात. स्वाईन फ्लूची लक्षणे कोणती आहेत? तर धाप लागणे, श्वसनाला अडथळा निर्माण होणे म्हणजे श्वासोच्छवास घेण्यास त्रास होणे, घसा खवखवणे, शरीर दुखणे, अंग प्रचंड दुखणे, घशात खवखव खवखव होणे, खोकला येणे, त्यानंतर खूप धाप लागणे, श्वास घेण्यास त्रास होणे हे त्याची मुख्य लक्षणे आहेत. आता स्वाईन फ्लूचं निदान जे आहे इथे बघा, स्वाईन फ्लूचे निदान. स्वाईन फ्लूच्या निदानासाठी रुग्णाच्या घशातील द्रव पदार्थाचा नमुना प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवावा लागतो. राष्ट्रीय विषाणू तपासणी सॉरी राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था म्हणजे National Institute of Virology N I V Pune व राष्ट्रीय संचारी रोग संस्था म्हणजे National National Institute of Communicable Diseases म्हणजे N I C D Delhi येथील प्रयोगशाळेत याची तपासणीची व्यवस्था केलेली आहे. आणि तिसरा जो आजार आहे तो आहे एड्स. एड्स हा आजार जो आहे ए I D S म्हणजे ॲक्वायर्ड इम्युनो डिफेन्सी सिंड्रोम हा रोग एच आय व्ही म्हणजे ह्युमन इम्युनोडिफेन्सी व्हायरस या विषाणूमुळे मानवाला होतो. यामध्ये मानवाची नैसर्गिक रोगप्रतिकारशक्ती जी असते ती हळूहळू कमी होत जाते आणि दुर्बल झाल्याने त्याला विविध रोगांची लक्षणे लागतात. म्हणजे त्याची जी शरीर शरीराची जी ताकद आहे ती हळूहळू कमी होत जाते, त्यामुळे दुसरे आजार त्या आजारा त्या व्यक्तीला होण्यास मोठ्या मोठ्या प्रमाणाचा धोका असतो. वैद्यकीय प्रयोगशाळेत केलेल्या चाचणीत निष्पन्न झाल्याशिवाय एड्सचे निजी निदान निश्चित सांगता येत नाही. त्याचे नेमके निदान करण्यासाठी एलिसा ही रक्ताची चाचणी करावी लागते. एड्सची लक्षणे हे व्यक्तिसापेक्ष असतात, म्हणजे प्रत्येकाची लक्षणे ही वेगवेगळी असतात. आता एच आय व्ही बाधित व्यक्तीला स्पर्श केल्याने, सोबत जेवल्याने, एच आय व्ही बाधित व्यक्तीची सेवा शुश्रूषा केल्याने म्हणजे त्याची सेवा केल्याने हा आजार होत नाही. आणि एच आय व्ही बाधित व्यक्तीसोबत सर्वसामान्य व्यवहार हा असावा, म्हणजे त्या व्यक्तीबरोबर राहिल्याने हा आजार होत नाही, म्हणजे हा आजार संसर्गजन्य आजार नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डेंग्यू, त्यानंतर स्वाईन फ्लू आणि तिसरा जो आहे एड्स असे तीन आजाराबद्दल इथे माहिती बघितलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्राण्यां प्राण्यांमार्फत होणारे जे आजार आहे ते देखील बघणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.